अजिंक्य मृत्यू सकल जगाला परी त्यालाही जिंकून आला. अजिंक्य मृत्यू सकल जगाला परी त्यालाही जिंकून आला. प्रेमनिधी तो मम दुबईच्या, प्रेमनिधी तो मम दुबईच्या, आज पुढे रमला. आज मी ख्रिस्त पाहिला, आज मी ख्रिस्त पाहिला.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत शुभवर्तमानाच्या पंधराव्या अध्यायातील सेहेचाळीसाव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, त्याने तागाचे वस्त्र विकत आणले व त्याला खाली काढून ते तागाचे वस्त्र त्याच्या भोवती गुंडाळिले. मग त्याला खडकात खोदिलेल्या कबरेत ठेविले व कबरेच्या तोंडाशी धोंड लोटून बसविले. ख्रिस्ताच्या कबरेवरची ही धोंड बरीच मोठी व जड होती. ती एखाद्या मनुष्याला सहज लोटता येईल अशी नव्हती. म्हणूनच मरिया व इतर स्त्रिया जेव्हा प्रभूच्या शरीराला लावण्यासाठी सुगंध द्रव्य घेऊन येत होत्या तेव्हा त्यांना प्रश्न पडला होता की इतकी मोठी धोंड त्यांच्यासाठी कोण बाजूला सारेल. अर्थात हिंस्र प्राण्यांपासून ख्रिस्ताचे शरीर सुरक्षित राहावे हा धोंड लावण्यामागचा प्रमुख हेतू होता. शिष्य जरी प्रभूने स्वतःच्या मरण व पुनरुत्थित होण्यासंदर्भात सांगितल्याचे सर्व काही विसरून गेले होते, तरी त्याचे शत्रू याजक व परुशी मुळीच विसरले नव्हते. म्हणून ते पिलाताकडे येऊन म्हणाले, महाराज, तो ठग जिवंत असता तीन दिवसांनंतर मी उठेन असे म्हणाला होता, याची आम्हाला आठवण आहे. म्हणून तिसऱ्या दिवसापर्यंत कबरेचा बंदोबस्त करावयास सांगावे, नाहीतर कदाचित त्याचे शिष्य येऊन त्याला चोरून नेतील व तो मेलेल्यांतून उठला आहे असे लोकांस सांगतील. मग शेवटली फसगत पहिल्यापेक्षा वाईट होईल. तेव्हा पिलाताच्या परवानगीवरून त्यांनी धोंडेवर शिक्कामोर्तब करून कबरेवर शिपायांचा पहारा लाविला. हा सर्व खटाटोप त्यांनी यासाठी केला की ख्रिस्ताने मरणातून पुन्हा उठू नये व उठल्यास किमान कबरेबाहेर येऊ नये. मात्र खरे तर त्यांनी आपल्या या कृतीनेच ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाचे पुरावे व साक्षीदार निर्माण केले. मोठा भूकंप होत असता व परमेश्वराचा दूत धोंड बाजूला करताना पहाऱ्यावर असलेल्या शिपायांनी पाहिले तेव्हा ते भयाने थरथर कापू लागले व मृतप्राय झाले. नंतर त्यांनीच हे वर्तमान याजकास सांगितले.
जर त्यांनी ती कबर शिक्कामोर्तब करून तीवर पहारा लाविला नसता तर त्याच्या पुनरुत्थानाचा कोणीही मानवी साक्षीदार राहिला नसता. शिवाय आज ती कबर ओरडून सांगत आहे की आमच्या पापांसाठी मरण पावलेला ख्रिस्त तिसऱ्या दिवशी मरणातून पुन्हा उठला आहे. त्याच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकास पापमुक्ती व सार्वकालिक जीवन ही देणगी देण्यास येशू ख्रिस्त आजही तयार आहे. ही देणगी आपणासही मिळावी हीच प्रभुचरणी प्रार्थना. धन्यवाद.
आज मी ख्रिस्त पाहिला, आज मी ख्रिस्त पाहिला, आज मी ख्रिस्त पाहिला.